यशवंतराव चव्हाणांना मागणी करणार होता, मात्र नरेंद्र मोदींच्याकडे ती मागणी न केल्यामुळे तुमच्यावर विरोधकांनी टीकाही केली होती. आता आज यशवंतराव चव्हाणांच्या समाजाचा काय परत मागणी करणार, काय होणार ते मागणीचं?
करू का नको?
ते तुम्ही मागणी केली नाही म्हणून टीका विरोधकांनी केली तुमच्या.
नाही, आता तुम्ही लोक मागणी केली नाही असं कोणी सांगितलं?
नरेंद्र मोदींना तुम्ही मागणी करणार होता, मात्र जाहीर सभेत केलेली नाहीये असं त्यांनी त्यामुळे टीका केली.
नाही, ऐका, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस झालं त्यानंतर तुम्हाला कळेल कसं असतं. त्याची पण एक कमिटी असती, जे काय असतं. अहो, मला तुम्ही हा जो प्रश्न विचारता, विचारायला काय छोटी छोटी आपण तुम्ही सगळे नागरिकात, पत्रकार नंतर ह्या अगोदर जे जे मानसपुत्र म्हणत होते त्यांनी का मागणी केली नाही, का कार्यरत त्यांनी केलं नाही, सत्ता होती असताना का केलं नाही? मला सुचलं, मला वाटलं चव्हाण साहेबांच्या बाबतीत, मी काय त्यांचा मानसपुत्र नाही आहे. आणि निश्चितपणे समजा त्यावेळेस जन्माला असतो, बरं झालं जन्माला आलो नाही, आता मी म्हातारा असतो, पण तरी देखील सांगतो, त्यावेळेस जन्माला आलो असतो तर बरं झालं असतं की अशा चांगल्या लोकांबरोबर त्यावेळेस एक राजकारणाला एक दिशा देण्याचं काम ह्या लोकांनी केलं. आणि ह्या लोकांना नाही मिळालं तर हे असे पुरस्कार नाही दिले तर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.